मनपा प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी लाड पांगे समिती अंतर्गत मनपा आस्थापनावरती एकोणतीस कर्मचाऱ्यांना नियुक्ती देत गुढीपाडव्याच्या निमित्ताने गोड बातमी दिल्याने या एकोणतीस परिवारामध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलंय. महानगरपालिका प्रशासनाकडून लाड पांगे समिती शिफारसीनुसार वर्ग तीन आणि वर्ग चार मध्ये कर्मचाऱ्यांचा वारसांना नियुक्ती देण्यात आल्यानंतर कामगार वर्गात हर्षाचं वातावरण निर्माण झालंय. या नियुक्तीबद्दल कामगार संघटनेने मनपा आयुक्त जी श्रीकांत यांचे आभार मानलेत. महानगरपालिकेच्या आस्थापनावरती अपुऱ्या मनुष्यबळ अभावी व्याप वाढला असल्याने रिक्त जागेवरती खाजगी एजन्सीमार्फत कंत्राटी पद्धतीने कर्मचाऱ्यांची भरती करून कामकाज सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मनपात मोठी नोकर भरती प्रक्रिया राबवण्यात आलीच नसल्याने प्रशासनाला कामकाजात तारेवरची कसरत करावी लागत आहे. सध्या मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी अनुकंपा व लाड पांगे समिती शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांच्या वारसांना मनपात आस्थापना देण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार शनिवारी आस्थापना विभागामार्फत पंचवीस वर्ग चार, वर्ग पाच व वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्यात आली असल्याने कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. लाड पांगे समिती व अनुकंपामधील नियुक्ती तात्काळ नियुक्त्या द्याव्यात म्हणून संघटनांकडून सत्तर पाठपुरावा केला असल्याने या नियुक्तीबद्दल बहुजन कामगार महासंघाने नेहमी मागणी केली होती. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांचे आभार त्यांनी व्यक्त केले आहेत.
आज रोजी माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सरांनी या मराठी मराठीच्या गुढीपाडवाच्या दिवसानिमित्त निमित्तानं, नवीन वर्षाच्या निमित्तानं जे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना ज्या नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या त्यांनी त्यांच्या ऑफिसवर कर्मचाऱ्यांना नियुक्ती देते वेळेस पेढ्याचा बॉक्स आणि गुढीपाडवानिमित्त त्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही सर्वजण बहुजन कामगार शक्ती महासंघाच्या वतीने त्यांचं अभिनंदनही करतो, स्वागतही करतो आणि आभारही मानतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.